सर्वांना माझा नमस्कार आणि माझं नाव किशोर शेट्टी म्हणून आहे. मी एक हॉटेलियर आहे. आणि आज जे माझे आमचे सर्व बांधव जो आहे महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातून आज आमचे परमिट रूम्स जे आहे FL3 licence holders त्यांनी बंद ठेवलेले आहेत. आमच्या मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, नवी मुंबईला, आजू ठाणेला याच्यात काही ठिकाणी 100% बंद पाडलेले आहे. निषेध म्हणून आम्ही सरकारचा की यावेळेस 15% आमचे जे इयरली लायसन्स फीज असतात त्याच्यात वाढ केलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त व्हॅटमध्ये 10% हे झालेलं आहे. तर आमची मागणी आहे की फर्स्ट पॉईंटमधून व्हॅट ते लावूनच कर लावावं म्हणून. त्याच्यामुळे जे पण जे इलिगल ॲक्टिव्हिटीज होतात अक्रॉस the state बॉर्डर्समधून जे येतात, लिकर येतात, फॉरेन मेड लिकर्स वगैरे, ते थांबण्यात येईल, सरकारचे तिजोरीमध्ये जास्त उत्पन्न होईल आणि बिझनेसमॅन जे हॉटेलियर्स आहे ते पण सेटराईट होईल. आमची अपेक्षा आहे की शासनने प्रोत्साहन द्यायला पाहिजे आमचा बिझनेस वाढीकरता. आम्ही एकतर्फा खुल्या मनाने शासनला रेव्हेन्यू वाढवून देऊ शकतो. आम्ही मेहनत करायला आणि काम करायला तयार आहे, पण तरीसुद्धा शासनाने आमचे फायनान्स मिनिस्टर, आमचे चीफ मिनिस्टर आणि बाकीचे ब्युरोक्रॅसी याच्यावरती थोडंसं लक्ष देऊन आम्हाला प्रोत्साहन करायला पाहिजे. यावेळेस जे वाढ झालेलं आहे, अननॅचरल जे वाढ झालेले ते कमी करण्यात यावे, हीच आमची विनंती आहे.
सर, या प्रश्नासाठी शासन स्तरावर काही पत्रव्यवहार किंवा
शासन खूप आमचे डेलिगेशन्स भेटत आहेत, खूप हालचाली करतायत, खूप विनंती केलेली आहे. आम्ही सर्व स्तरात आम्ही जाऊन विनंती करता आहोत की आम्हाला हे करू नका, टॅक्सच्या बर्डनखाली आम्हाला मारू नका. आमचे इंडस्ट्री डबघाईला आलेली आहे. या इंडस्ट्रीमुळे खूप लोकांना रोजगार भेटते आहे आणि टुरिझमचं उत्पन्न वाढ होत आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की सरकारने आमची यावेळची एक मागणी, प्रत्येक वर्षात या मागणीसाठी आम्हाला निषेध मोर्चा हे सर्व करायला आम्हाला भाग पाडू नका.
सर, आजच्या बंदमुळं किती शासनाचा महसूलवर परिणाम झाला असेल?
आजचा बंदमुळे मी एक्झॅक्ट तुम्हाला फिगर्स देऊ शकत नाही, पण एक मानसिक रीती आम्ही खचलेलो आहे. ही इंडस्ट्री खचून गेलेली आहे. शासनाचं काम आहे की शासन पालक म्हणून ह्या इंडस्ट्रीला मारू नये. शासन ह्याला मोटिवेट करायला पाहिजे. जसं दुसरी इंडस्ट्री तुम्ही इंडस्ट्रीला तुम्ही हे करताय, ही पण एक इंडस्ट्री खूप रोजगार निर्मिती करते, खूप रेव्हेन्यू निर्मिती करते शासनासाठी. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, विनंती करतो तुमच्या मार्फत की शासनाने आम्हाला पूर्ण सहकार्य करावे आणि ही जे अनैसर्गिक जे वाढ झालेली आहे त्याला कुठेतरी थांबवायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे, कळकळी.
सर, ग्राहकावर याचा परिणाम होईल?
ग्राहकावर परिणाम होणारच, याच्यावरती बिलकुल ग्राहकावर परिणाम होणार.
हं.
ग्राहक वाईन शॉपमधून घरी जाऊन बसणार आणि तुम्हाला माहीत आहे की घरी जाऊन दारू पिणं आपल्या फॅमिलीसमोर, आणि लोक असं हॅबिच्युएटेड लोक तर मग काही करतात. पण आमच्याकडे असं नाही आहे की रोज दारुडे म्हणून जमा आहे आमच्याकडे येतात. आमच्याकडे पार्टीज असतात, टुरिस्ट लोक असतात, मीटिंग्स असतात, एक बँक्वेट्स असतात. त्याच्यासाठी तर एक कल्चर म्हणून थोडासा एक हे आहे.
सर, लायसन नूतनीकरणासाठी नैसर्गिकरित्या 10% वाढ होते प्रत्येक वर्षी.
येस, प्रतिवर्षी यावेळेस 15% वाढ झालेली आहे.
आता 15%.
येस.
हे याच्यानंतर किती रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा होईल एका लायसन धारकाकडून?
याच्या व्यतिरिक्त म्हणजे 15% जे मागच्या वर्षी जे जमा झाले त्याच्यात तर 15% शासनचा यावेळेसचा जे आहे GR प्रमाणे तरी जास्तच होईल.
हां. तर आता पुढचा समजा आज तो एक दिवसाचा संप, पुढचा आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर आता लोक एकत्र येतात. पूर्ण महाराष्ट्र आता वन फ्रंटने काम करणार याच्यावर.
याच्यावर शासनाच्या महसुलाचा परिणाम होईल.
येस, या वेळेस आता प्रत्येक वर्षात हे आम्ही भेडसवतो आहे प्रश्न, प्रत्येक वर्षात हे करा. आता यावेळेस काहीतरी याचा आउटकम निघेल आणि काहीतरी याच्यात मार्ग निघेल अशी आमची आशा आहे आणि पूर्ण महाराष्ट्र आता एकत्रच होणार आहे. याच्यात काय
शासनाला काही अल्टिमेटम वगैरे देणार का? किती?
अल्टिमेटम वगैरे ही भाषा बिझनेसमॅन नाही करत.
हं,
याच्यातून वे आउट काढायचं ही भाषा असते.
हं.
अल्टिमेटम वगैरे देण्यात काही अर्थ नाही, पण शासनने समजायला पाहिजे, आमची परिस्थिती समजायला पाहिजे.
सर, यामुळं इलिगल व्यवसायाला पण जास्ती प्रोत्साहन मिळेल.
प्रोत्साहन भेटेल.
हो, याच्यामुळे तर ही वाढ झाली का लोक मग ऑटोमॅटिकली बार लायसन्स कॅन्सल करतात, रिन्यू करून घेत नाही. मग तिथे चालू होतात, मग लोक आपली दारू घेऊन तिथे जेवायला बसतात, मग दारू घेऊन येतात बाहेरून. मग हे तर होतच शासनचं, ते मग लीगल फीसच बुडून जाते. शासनला 0 पैसे पर्सेंटमध्ये ते रेव्हेन्यू हे होईल. तर खूप काही लोक ज्यांना बिझनेस नाही आहे ते बंद करणार,
या निमित्ताने या निमित्ताने शासनाला शेवटचं काय आवाहन करणार?
परवडत नाही. शासनाला हेच आव्हान आहे की काहीतरी लॉजिकली फीस वाढवून याला एक मार्ग निघायला पाहिजे.
मी शिवाजी पाटील, औरंगाबाद जिल्हा हॉटेल्स अँड रेस्टॉरंट ओनर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आजचं बंद एक निषेध म्हणून बंद ठेवण्यात आलेला आहे. तो जाचक लायसन्स फीज आणि जाचक व्हॅट संदर्भामध्ये आहे.
हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे राज्य सरकार लायसन्स फीमध्ये दरवर्षी 10%च्या वरती वाढू शकत नाही, तरी त्यांनी यावर्षी 15% लायसन्स फीज वाढवलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही 5% लायसन्स फीज रोल बॅक करा आणि 10% जे तुम्हाला आदेश आहे त्याप्रमाणे तुम्ही लायसन्स फीज वाढवा आमची. आणि दुसरा मुद्दा आहे आजचा बंद निषेधसाठी, तो आहे व्हॅट टॅक्स, जो 10% आम्हाला कस्टमरकडनं घेऊन सरकारला भरायचा आहे. तो कस्टमर द्यायला तयार नाही आहे इतक्या वर्षापासून. आमची मागणी पहिल्यापासून आहे की हा टॅक्स तुम्ही फर्स्ट पॉईंटला नेऊन लावा, जिथं लिकर तयार होते, जिथं तुम्ही ड्युटी घेता तिथंच तुम्ही 1% घेतलं तरी तुम्हाला याच्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त रेव्हेन्यू मिळेल. 100% लिकर सेलमधून 90% लिकर सेल हा वाईन शॉपवरतून होतो, जिथं व्हॅट नाही लावलेलं गव्हर्नमेंटनी, जिथं लिकर बारमध्ये विकलं जाते त्याचं प्रमाण फक्त 10% आहे. त्या 10%वरती 10% टॅक्स घेऊन सनी आम्हाला भरावा लागतो. तर हा अन्याय आहे ह्या लायसन्सवरती.
तर
आमचं म्हणणं आहे की तो इथून आमचा झिरो करून टाकावा आणि फर्स्ट पॉईंटला त्यांना पाहिजे तेवढा तो वाढवू शकता आणि त्यांना फर्स्ट पॉईंटवरती पहिल्याच दिवशी माल विकायच्या पहिलेच टॅक्स त्यांना मिळून जातो.
सर
याच्यासाठी आम्ही निषेध करून बंद ठेवलेला आहे.
राज्य पातळीवर तुम्ही काय काय प्रयत्न केले आतापर्यंत?
आतापर्यंत खूप वर्षापासून आम्ही कंटिन्यू करस्पॉन्डन्स करतोय, राज्य शासनाला करतोय, प्रशासनाला करतोय, मंत्री महोदयांना करतोय कन्सर्न, पण काही फरक पडत नाही आहे. म्हणून आम्ही हा बंदचा मार्ग स्वीकारलेला आहे. आज बंद ठेवलं आहे, जवळपास पूर्ण राज्यामध्ये बंद आहे. काही लोकांचं 5पर्यंत बंद आहे, काही लोकांचं पूर्ण दिवस बंद आहे. जर हे काही फरक नाही पडला तर आणि शासन जेव्हा आता परत चर्चेला बोलेल तेव्हा जर काही फरक नाही पडला तर आम्ही आमचा लायसन्स रिन्यू न करण्याचा पण निर्णय घेऊ शकतो.
अच्छा.
याच्यावर किती महसूल, आजचा महसूल किती शासनाचा भरू शकतो?
आजचा फक्त शहरामध्ये एक 650 लायसन्स आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, त्यातले 250 ते 300 लायसन्स शहरामध्ये आहे. एक टोटल टर्नओव्हर जर बघितला तर 2.5 ते 3 करोड रुपयाचा टर्नओव्हर आजचा फक्त मिस केलेला आहे व्यापाऱ्यांनी.
हं. सर
राज्यभरामध्ये असा किती हे परिणाम होऊ शकतो, अंदाजे किती परिणाम आहे?
नाही, राज्यभराचा मला नाही फिगर देता येणार, नाही देता येणार, कारण की
सर, समजा तुम्ही सांगितलं का नूतनीकरणासाठी 15% वाढ केली, तर त्याच्या किती वाढ होणार आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या
आमची आता मागच्या वर्षी लायसन्स फीज होती 8,26,525, जे 15% वाढून यावर्षी 9,50,500 रुपये आम्हाला भरणं आहे 30 तारखेच्या अगोदर.
हं.
जे आमचं म्हणणं आहे की तुम्ही 15% वाढतो, 10% वाढा, आम्ही भरतो.
सर, ही मागणी खूप दिवसापूर्वीची आहे, इतक्या दिवसापासून दरवर्षी.
नाही, दरवर्षी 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 नाही, ती मागणी व्हॅट संदर्भात आहे, जी आम्ही खूप वर्षापासून मागणी आहे, ते पण सरकार ग्राह्य धरत नाही किंवा कमी करत नाही अजून पण
हां, व्हॅट, मग व्हॅटची मागणी पण तुमची.
मान्य केलेली नाही आतापर्यंत. आणि आज नाही, नाही, आंदोलन नाही करत आम्ही लोकांनी.
मग याच्या आधी काही नंतर आंदोलन वगैरे तुमचा काही निदर्शन?
आंदोलन करून काय करणार? हे म्हणजे जीवनावश्यक वस्तू नाही आहे ना, आंदोलन कसं करणार?
अच्छा, स्ट्राईक हो.
म्हणजे आम्हाला सिंपती कोणाची मिळणार आहे?
हं, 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 हं.
लोकांची मिळणार नाही आहे, लोकसंख्येची मिळणार नाही, कारण की एक कमी वर्ग आहे जो या व्यवसायामध्ये निगडीत आहे, कमी वर्ग आहे जो पितो, जनसामान्य माणसांची काही गरज नाही आणि जीवनावश्यक वस्तू नसल्यामुळे
हं.
हं.
आंदोलन करून काही उपयोग नाही आहे.
पण
बरं, हे बंदचा अजून जरा तुमच्या मागण्या मान्य झाल्या तर या बंदमध्ये अजून तुम्ही वाढू शकता काय?
नाही, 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 आम्ही फक्त लायसन्स रिन्यू न करण्याचा निर्णय घेऊ शकतो.
अच्छा, त्याच्यावर काय परिणाम होईल सर?
तेव्हा 100% कस्टमरला तेव्हा सरकारला फरक पडेल. कारण की 9,50,000 रुपये पर लायसन्स, 600 लायसन्स एका जिल्ह्यातून, तर तुम्ही विचार करा की गव्हर्नमेंटला एका दिवसामध्ये येणारा रेव्हेन्यू मिळणार नाही.
एक
तर महाराष्ट्राचा किती मोठा रेव्हेन्यू.
हं.
आज सरकार चालतंच लिकरवरती आणि जर कोणी लायसन्स रिन्यू केलं नाही की तुम्ही हे 10% मागे घ्या, फर्स्ट पॉईंटवर तुम्ही अर्धा टक्का 1% किती पण लावा, आमचं ऑब्जेक्शन नाही आहे.
काय आव्हान करसान तुम्ही शासनाकडे? हं.
कारण की लोक आम्हाला देत नाही आणि आम्हाला आमच्या घरात खिशात भरावं लागतं, जे आम्हाला परवडणार नाही आहे. आणि लायसन्स फी तुम्ही जी 10% दरवर्षी वाढा, त्याला कधी कुठेतरी त्याला थांबलं पाहिजे, कधीतरी थांबलं पाहिजे.
हं.
सर.
म्हणजे न कळत अतिरिक्त भार सर्वसामान्य माणसावर पडतोय.
पडतोच ना शेवटी. आता मी पण कस्टमरकडे वसूल करेल, तर मी कस्टमरला किती वाढून दरवर्षी किती पैसे वाढवणार आहे आणि तो कधीपर्यंत सहन करणार आहे.
हं.
हं.
मग तो काय करतो, इलिगल दारू पितो, चुकीची दारू पितो, चुकीच्या ठिकाणी जाऊन पितो, जिथं स्वस्त मिळते तिथं पितो, परराज्यातनं माल आलेला तो पितो. मग शेवटी अल्टिमेटली गव्हर्नमेंटचं पण नुकसान होतं, लायसन्सचं पण नुकसान होतं,
हं.
मग याच्यामध्ये डुप्लिकेट दारू वगैरे असं काही?
सगळं होतं ना. पकडतो आपण किती वेळा बघतो प्रेसमध्ये आलेलं की इथं माल पकडला गेला, तिकडे माल पकडला गेला. लोकांनी कारखाने टाकले दारू बनवायचे, जुन्या बाटल्यांमध्ये नवीन माल दारू भरून परत सेल करून मार्केट विकला जातो. हे सगळं चालत येते. हे का चालतंय की गोष्टी महाग झालेल्या आहे, लोकांना स्वस्त पाहिजे.
सर सर, सरकारला किती दिवसाचा अल्टिमेटम देताय तुम्ही?
30 तारखेला आम्हाला लायसन रिन्यू करायचं आहे. आज तारीख 20 आहे, 10 दिवस हातामध्ये आहे.
हं.
सरकारने त्वरित निर्णय घ्यावा 30 तारखेच्या आतमध्ये, तर आम्ही लायसन्स रिन्यू करणार नाही. हे पण मी एकटा नाही ठरवू शकत, राज्यस्तरावरती सगळे जिल्ह्याचे प्रतिनिधी मिळून ठरवतील.
या संदर्भात काही बैठक वगैरे होणार आहे का?
नाही, फक्त करस्पॉन्डन्स होईल गव्हर्नमेंटला. आणि आम्ही समजा आता प्रत्येक जिल्ह्याचे लोक फेडरेशनला अटॅच्ड आहे, मुंबईचे आहार संघटनेला अटॅच्ड आहे. हे संघटनेचे लोक आवश्यकता असेल तर आम्हाला म्हणले तुम्ही पण या, आपण सोबत जाऊ, किंवा आमच्या बिहाफ ते पण गेले तरी आम्हाला काही हरकत नाही. ते लोक आमच्यासाठी पण जाता, सगळ्यांसाठीच बोलता.
नाही, लायसन रिन्यू करण्याचा जो निर्णय तुमचा म्हणजे म्हणजे घ्यायचा आहे तुमच्या राज्यस्तरावर, तर त्या संदर्भात काही बैठक म्हणजे बोलावली का असं?
तो प्रत्येक राज्यस्तरावरती होईल. हां, आजकाल व्हॉट्सॲपवरती बसल्या बसल्या सगळ्या गोष्टी
राज्याची काय बैठक? तुमच्या संघटनेची काय बैठक?
तुमचं असोसिएशनचे काही?
होतात. झूम कॉल असतं, असोसिएशन असते, प्रत्येक असोसिएशनचा हेड असतो तो झूम कॉलवरती असतो, व्हॉट्सॲप ग्रुपवरती असतो,
हं.
अच्छा.
सर, या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आवाहन करणार शेवटचं?
सगळ्या गोष्टी शेअर होतात. काहीच नाही, हे 10% रोल बॅक करून सगळी फर्स्ट पॉईंटला पैसे लावावे आणि आमची जी 10%ची दरवर्षीची वाढ आहे कुठेतरी थांबण्यात यावी.